हा, अंग असा नीट ठेवा. हा, हे समज तुझ्यासाठी आहे, खा. हा?
बाबा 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 बाबा, एवढं जेवण माझ्यासाठी.
हा.
ओ ओ ओ आ
बोंब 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 बोंब.
अरे पडलंच की
नाही, झिंग आली त्याला.
हा हा
अरे बाबा, त्याला अन्न मिळालं नव्हतं, अन्न मिळालं ना तर आदर्शासारखं बका बका खाल्लं, आणि आता गेला का काय?
हा. ए खंडगावड्या, अरे काय झालं रे तुला? काय झालं?
काय झालं रे तुला?
हा,
कुठं काय झालं?
आम्हाला वाटलं खपलाच की काय.
अरे तुझ्यासाठी अन्न गोळा केलं, म्हंटल आता लाकडं गोळा करायला लावतो की काय.
हे खंडगावड्या, हे असं काय झालं होतं रे?
कुठं काय झालं? आज कुठं माझ्या पोटात दोन घास पडलं.
हा?
आता पहाटेच बघा,
हा? याला चाकरीला ठेवायचं म्हणजे लई द्यावं लागेल. बघू बघू.
आता माझी न्यारी झाली. अहो दादा, माझ्या चाकरीचं काय?
आता कुणाकडे राहतोस रे चाकरीला?
तो ईश्वरवाला आहे ना व.
बाबा, माझी पोरं गेली आहेत.
अहो दादा, हो माझ्या चाकरीचं काय?
मला अंगण बसवत होता.
तुझं राहू दे, तो कोंबडीवाला आहे ना व.
माझ्या कोंबड्या कुत्र्या मुळे टाकीन, पण तुला चाकरीला न ग बाबा.
हा
असं हा मेंढरवाला आहे की
मी कोल्याला चाकरीला ठेवन, पण तुला चाकरीला नका बाबा, नका.
हो,
नग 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 नग.
नाही नाही नाही
मला चाकरीला ठेवणार नाही.
नाही नाही नाही. आता
म्या म्हातारा पोट कसं काय भरणार? हलकट हलकट, चंदनपूरचे धनगर हलकट.
हा मला हलकट बोलतो.
मी देशोदेशी जाऊन नाही तुमच्या आबरूचे धिंडोरे काढले तर नावाचा खंडगावड्या नाही.
अरे काय अरे
हलकट हलकट, चंदनपूरचे धनगर हलकट, हलकट हलकट, चंदनपूरचे धनगर हलकट.
ए बाबा, ए थांब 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 थांब, ए थांब, ए थांब, ए थांब थांब.
काय काय
ए बाबा थांब थांब थांब. अरे विचार करा, आपण धनाचे गवळी आणि हा आपली आबरू काढून देशोदेशी फिरणार.
अरे हा, याला कोणाकडे तरी चाकरीला ठेवा.
हा ए गड्यांनो, याला केसूबाबाच्या बाणाईकडे चाकरीला ठेवूया.
हा
वय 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 वय.
हा
आपल्या 14 आण्यांमध्ये सर्वात मोठं घर केसूबाबाच आहे, होय की नाही?
होय होय
हा, याला केसुबाबाकडे चाकरीला ठेवा.
होय होय.
वय तिथंच त्याचा निभाव लागल.
हा, माझ्या बाणा इकडे चाकरीला राहशील का?
आता मला काय कुणाकडे पण चाकरी करायची आहे. नाही झाली काय आणि कोणी झालं काय? काय
हे बघ, आता दिस मावळलाय.
वय.
उद्या पहाटे पहाटे वाड्यावर ये आणि आता इथंच निवांत झोप. काय?
होय, होय. चला.
पहाटे पहाटे ठरलं ना हो?
ठरलं ठरलं.
केस वगैरे नाही तर आपलं काय, आपलं काय निभावं लागणार नाही बाबा याचा. हा, नाही तर काय मग सांगायचं म्हणजे.